Doctor Sampada Munde या प्रकरणात अखेर पुरावे मिळाले. या मिळालेल्या पुराव्यावरून हेच सिद्ध होतंय, डॉक्टर मुंडेंनी आपलं जीवन संपवलं नाही, त्यांची हत्या झाली. मुंडे प्रकरणामध्ये साताऱ्याचे एस पी यांनी देखील योग्य तो तपास केला नाही. महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी तर डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावरती गंभीर आरोप केले. रुपाली चाकणकर म्हणाल्या, प्रशांत बनकर आणि डॉक्टर संपदा मुंडे यांचं प्रेम प्रकरण होतं. पण आता जे पुरावे मिळालेत त्यावरून नक्की सिद्ध होतंय, डॉक्टर संपदा मुंडे यांच्याबरोबर नक्कीच घातपात झालाय. सर्वात अगोदर पोलिसांच्या तपासामध्ये हे स्पष्ट झालं, डॉक्टर संपदा मुंडे, प्रशांत बनकर आणि P S I Gopal Badne हे तिघही एकामेकांच्या संपर्कामध्ये होते. म्हणजे डॉक्टर संपदाचं प्रशांत बनकर आणि P S I Gopal Badne बरोबर ओळख होती. त्या दिवशी ही घटना घडली होती त्याच दिवशी डॉक्टर संपदा आणि प्रशांत बनकर यांच्यामध्ये वाद झाले होते. त्यानंतर त्या रात्री हॉटेलमध्ये गेल्या होत्या. तिथंच हा सर्व भयंकर प्रकार घडलाय. पण जर हे सत्य असतं तर P S I Gopal Badne याला पाच दिवस लपून बसण्याची काय गरज होती? प्रशांत बनकर पुण्यामध्ये लपून का बसला होता? जर आपण काही केलं नाही तर ते पोलिसांसमोर स्वतः का आले नाही? कारण की डॉक्टर संपदा यांच्याबरोबर घातपात झाला आणि त्याचे पुरावे मिटवण्यासाठी P S I Gopal Badne हा लपून बसला होता. आता या सर्व प्रकरणामध्ये सुषमा अंधारे यांनी पोलिसांचं काम करून दाखवलंय. जे काम पोलीस प्रशासनाला करायचं होतं ते काम सुषमा अंधारे यांनी करून दाखवलंय. याच्यामध्ये असे धक्कादायक खुलासे आणि पुरावे त्यांनी सादर केले, त्यावरून नक्की सिद्ध होतंय डॉक्टर संपदा मुंडे यांच्याबरोबर घातपात झालाय. नेमकं त्यांनी काय पुरावे दाखवले, चला सविस्तर पाहू.
शील काल भाजप प्रायोजित जी पत्रकार परिषद झाली, ज्याच्यामध्ये निंबाळकरांच्या प्रवक्त्या म्हणून महिला आयोगाच्या व्यक्ती तिकडे बसल्या होत्या, त्यांनी त्याच्यावर काहीच सांगितलं नाही, पण मुलीच्या सीडीआर बद्दल त्या बोलल्या. आता मला पोलिसांना प्रश्न विचारायचे आहेत की पोलिसांना हा अधिकार कुणी दिला की त्या मुलीचा जो मोबाईल असेल तो मोबाईल आणि तिचं जे काही सीडीआर असेल ते लीक करायचा. ही मोडस ऑपरेंडसी समजून घ्या. मी ॲडव्होकेट विपुल दुशिंग यांना वैष्णवी हगवणे प्रकरणातही हाच प्रश्न विचारत होते की वैष्णवी हगवणेचे सीडीआर हे तुमच्याकडे कसे काय, आणि त्या सीडीआरवर तेव्हा पण याच बाई बोलत होत्या ज्या बाई इतर कुठल्याही प्रकरणावर बोलत नाहीत. हे सीडीआर जरी समजा खरं तर महिला आयोगाचा संबंधच येत नाही, पण महिला आयोगाला दिलेही असतील असं आपण गृहीत धरू, तर महिला आयोग कोणत्या अधिकाराखाली त्यांनी काल त्याच्या संबंधाने बोलणी केली? त्यांना तो अधिकार आहे का? आणि त्यांना अधिकार नसेल तर राष्ट्रीय महिला आयोगाने अशा बेजबाबदार व्यक्तीला या पदावर ठेवावे की नाही याचा विचार करायला हवा. राष्ट्रीय महिला आयोगाने महिला आयोगावर असणाऱ्या राजकीय हेतूने प्रेरित काम करणाऱ्या व्यक्तीला तातडीने स्पष्टीकरण मागायला हवे आणि राजकीय हेतूने प्रेरित होऊन एखाद्या स्त्रीची मरणोपरांत बदनामी आयोगावरची व्यक्ती करत असेल तर आयोगाची गरिमा कलंकित होते, अशा व्यक्तीचा सुनील तटकरे यांनी राजीनामा घ्यावा. कारण त्यांची नेमणूक जेवढं काही मला कळतंय त्याच्यानुसार शिफारस तर कदाचित तटकरे साहेबांची असेल, शिफारस असेल बरं का, पुन्हा असेल की आहे याच्यावरून पुन्हा वाद व्हायचा. तर त्याच्यामुळे तटकरे साहेबांनी अशा व्यक्तीचा तातडीने राजीनामा घेतला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी त्या राजीनाम्याची प्रोसेस तातडीने केली पाहिजे. ती का केली पाहिजे त्याचं कारण मी आपल्याला सांगते. आज बीडमध्ये सगळ्यात उंच टॉवरवर काही मुलं अत्यंत जीवघेण्या स्थितीमध्ये आहेत. ती सकाळी दहा पासून आहेत, जिकडे की सहजासहजी माणसांना पोचता येणार नाही. आणि अशा टॉवरला उभे राहून त्यांची मागणी काय आहे तर ते म्हणताहेत की आम्हाला चाकणकरांचा राजीनामा हवाय, कारण आमच्या बीडच्या बहीण लेकीवर त्यांनी ज्या पद्धतीने गलिच्छ आरोप केलेले आहेत. टॉवर किती उंच आहे बघा, कारण पोलीस किंवा यंत्रणा तिथपर्यंत पोहोचलेली नाही. या पोरांच्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं तर याला जबाबदार कोण आहे? नाही, हा उभा व्हिडिओ दादा, खूप मोठा टॉवर आहे. चाकणकरांच्या राजीनाम्याच्यासाठी ही सगळी मुलं ही सगळी मुलं टॉवरवर चढलेली आहेत की जोपर्यंत अजितदादा आणि तटकरे साहेब या अशा बेजबाबदार व्यक्तीचा राजीनामा घेणार नाहीत तोपर्यंत आम्ही खाली उतरणार नाही असं म्हणत ही मुलं वर आहेत. खूप मोठा टॉवर आहे हा, पण यात
नमस्कार, मी माऊली शिरसाट, बीड शहरातील बी एस एन एलचं भाजी मंडई या ठिकाणचं सगळ्यात उंच टावर आहे आणि या टावरवरती आमचे तरुण बांधव सकाळी दहा वाजल्यापासून चढलेले आहेत. कारण बीड जिल्ह्याची लेक संपदाताई मुंडे अत्यंत कर्तव्यदक्ष आरोग्य अधिकारी म्हणून फलटण या ठिकाणी काम करत होते, परंतु ज्या पद्धतीनं तिला छळलं गेलं, जिवंतपणे त्रास दिला, परंतु या ठिकाणची व्यवस्था मेल्यानंतरही तिला छळत आहे, त्रास देत आहे. बेजबाबदार महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर ज्या पद्धतीनं पत्रकार परिषद घेऊन आमच्या भगिनीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवत आहेत, त्यांना हा अधिकार कुणी दिला? पीएम रिपोर्ट आमच्या घरच्या मंडळीला भेटाना, व्हॉट्सअप कॉल किंवा काय आणि ते सीडीआर आमच्या घरच्या नातेवाईकांना भेटाना आणि तिला कसे भेटले? या मागणीसह एस आय टी स्थापन लवकरात लवकर झाली.
मंडळी, मी म्हटलं की मला काही नवीन माहिती आपल्यासोबत शेअर करायची आहे. हा एक फोटो आहे, आपल्याला हे प्रकरण माहीत असेल. हे अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरण आहे. हे एप्रिल दोन हजार तेराचं प्रकरण आहे आणि या प्रकरणामध्ये सॉरी दोन हजार सोळाचं प्रकरण आहे हे. अश्विनी बिद्रे हत्याकांडामध्ये अश्विनी बिद्रेची हत्या झाली. हत्या खरं तर अकरा एप्रिलला झाली होती, पण तिच्या घरच्यांना जेव्हा लक्षात आलं की आपली घरातली जी व्यक्ती आहे ती सापडत नाहीये, तिचा कॉन्टॅक्ट होत नाहीये, तेव्हा पंधरा एप्रिल दोन हजार सोळाला अश्विनी बिद्रेंच्या संबंधाने एक मिसिंगची तक्रार दाखल झाली होती. या मिसिंगच्या तक्रारीमध्ये की आमच्याकडं आमच्या घरातली व्यक्ती नाहीशी झालेली आहे, त्यांचा शोध व्हावा, पण तो शोध काही होत नव्हता. अखेर ती ज्या ठिकाणी राहत होती नोकरीच्या ठिकाणी, तिथे जाऊन तिचा लॅपटॉप वगैरे जेव्हा हस्तगत केला आणि अश्विनी बिद्रे यांचे पती आणि त्यांची मुलगी यांनी त्या लॅपटॉप आणि मोबाईलमधनं काही गोष्टी काढल्या, त्यावेळेला त्यांचा संशय हा अभय कुरुंदकर या माणसावर गेला आणि त्याच्यानुसार पुढे एक तक्रार लक्षात आली आणि त्याच्यात असं कळलं की अकरा एप्रिल दोन हजार सोळाला अश्विनी बिद्रेची हत्या झाली होती. मी हे का सांगते त्याचं कारण पुढे सांगते आपल्याला. अकरा एप्रिल दोन हजार सोळाला अश्विनी बिद्रेची हत्या झाली, पण गुन्हा हत्येचा दाखल झाला नव्हता. गुन्हा दाखल व्हायला एक जानेवारी दोन हजार सतरा उजाडलं. यामध्ये अनेक लोकांना, म्हणजे अश्विनी बिद्रेच्या तर चारित्र्यावर प्रचंड शिंतोडे तर उडवले गेलेच गेले, परंतु अत्यंत वाईट पद्धतीने हा तपास भरकटवण्याचा प्रयत्न केला. पण हा तपास एका महत्वाच्या मुद्द्यावरून पुढे आला होता. तो महत्वाचा मुद्दा असा की अश्विनीच्या मोबाईलवर <clears throat> अभय कुरुंदकरने अश्विनी बिद्रेचे मेहुणे अविनाश गंगापुरे यांना एक व्हॉट्सअपवर मेसेज टाकला होता. हा मेसेज कशासाठी टाकला होता, तर तिच्या मोबाईलवरून मेसेजेस टाकून मी चांगली आहे, मला काही मानसोपचाराची गरज आहे, मी बाहेर गेले असं भासवत ती जिवंत आहे हे त्यांना दाखवायचं होतं. ज्यांनी हत्या केली ते दाखवत होते की अश्विनी बिद्रे जिवंत आहे आणि अश्विनी बिद्रेच्याच मेहुण्याला मेसेज टाकला आणि त्या मेसेजमध्ये एक मेसेज होता WhatsApp chat, how are you.
या how are you, मी ही बीबीसीची बातमी दाखवते आपल्याला. या how are यूच्या मेसेजमध्ये यूच्या ऐवजी वाय लिहिलेला होता. अश्विनी बिद्रे कधीही यू च्या ऐवजी वाय लिहित नव्हत्या. यानंतर ज्याच्यावर संशय आहे त्या अभयकुमार कुरुंदकरचा टेक्निकल सगळा डाटा आणि त्याची माहिती काढली गेली. तेव्हा अनेक ओळखीच्या मित्र नातेवाईकांनी सांगितलं की तो जेव्हा कधी त्याला you type करायचा असतो तेव्हा तो you type करण्याच्या ऐवजी तो वाय टाईप करतो आणि या यू आणि वाय मुळे हा आरोपी सापडला गेला. ही वाय आणि यू मुळे उलगडलेली स्टोरी. मी का सांगते ही स्टोरी, त्याचं कारण सांगितलं पाहिजे. मी खूप तीन दिवसापासून एकच गोष्ट सांगते की तिच्या चारित्र्यावर जे शिंतोडे उडवले त्याला आम्ही टॉलरेट नाही करू शकत. दादा हो, मी पहिल्या दिवशी असं म्हटलं की तिच्या हातावरचं हस्ताक्षर आणि तिने चार पानी लिहिलेलं पत्र याच्यावरचं हस्ताक्षर हे जुळत नाही. ते जुळत नाही हस्ताक्षर असं मी का म्हटलं, त्याला माझ्याकडे आत्ता आधार आहेत आणि तेच आधार मला आपल्यासमोर शेअर करायचे आहेत आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना तातडीने इथे बोलावलं. आपणही आलात, मी आपली आभारी आहे. हे चार पानी पत्र आहे दादा हो, आणि या चार पानी पत्रामध्ये साधारण नऊ वेळा पोलीस निरीक्षक हा शब्द आलाय, नऊ वेळा. आणि नऊ वेळा जो पोलीस निरीक्षक शब्द आलाय ना, त्या नऊ वेळाच्या शब्दामध्ये हा बघा निरीक्षक शब्द मी झूम करून इकडे आणलाय प्रिंट करून. याच्यामधली सॉरी त्याच्यामधला जर हस्ताक्षर जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की काय नेमका घोळ झालेला आहे आणि आम्ही असं म्हणतोय याला नेमका आधार तरी काय आहे. हा हा निरीक्षक शब्द, तिच्या चार पानी पत्रातला हा निरीक्षक शब्द बघा, तुम्हाला कॅमेरे जर झूम करता आले तर याच्यातली जी र ची वेलांटी आहे ती दीर्घ आहे आणि तो नऊ वेळा शब्द लिहिलाय तिने, एकदा लिहिलेला नाही, नऊ वेळा लिहिलाय. हे काम पोलिसांचं आहे, मी सोपं करून देते पोलिसांना. नऊ वेळा निरीक्षक शब्द आला आणि त्याची वेलांटी दुसरी आहे. अगदी त्याच वेळेला तिच्या हातावर जो निरीक्षक शब्द आलेला आहे त्याची वेलांटी पहिली आहे आणि हे धक्कादायक आहे. मी अजिबात कुठलीही गोष्ट वेग मांडत नाहीये, मी फार जीव तोडून मांडतेय. मला कुठल्याही पक्षीय राजकारणात जायचं नाहीये, मला काही देणं घेणं नाहीये. मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही एखाद्या महिलेचं चारित्र्य हनन करताना जरा माहिती तर घेत चला. मी असा हत्येचा संशय व्यक्त केला होता, पण आता या दोन गोष्टींनी या तरुणीची आत्महत्या की हत्या ही गोष्ट अधिक किचकट झाली आहे. ह्या दोन कागद बघितल्यावर ती हत्या झाली आहे का असं म्हणायला पुरेसा, फारच पुरेसा वाव आहे की नऊ वेळा चार पानी पत्रामध्ये लिहिलेला निरीक्षक शब्द त्याची वेलांटी दुसरी आहे आणि सुसाइडल नोट म्हणून संदर्भ घेतलेला हातावरचा जो शब्द आहे त्याच्यातली र ची वेलांटी ही पहिली आहे. फक्त नाही, हस्ताक्षर पण नीट जुळत नाहीत दादा. विशेष म्हणजे तिने अधीक्षक शब्द जो वापरलेला आहे ना, म्हणजे ती प्रत्येक वेळेला असा जेव्हा कधी शब्द येतोय त्यावेळेला ती दीर्घ वेलांट्या वापरते आणि या याच्यातली वेलांटी तिची रहस्व आलेली आहे. हे काय आहे? याच्यावर काल महिला आयोगाने का बरं आपलं म्हणणं मांडलं नाही? सुपारी घेऊन आला होता तुम्ही, सुपाऱ्या वाजवता, सुपाऱ्या वाजवण्यासाठी येता आणि तुम्हाला जे पद दिलंय महिलांची गौरव गरिमा वाढवण्यासाठी, तिथे तुम्ही महिलेच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवता. कुणाला वाचवण्याचा प्रयत्न होतोय? खरंच हत्या झालीये का? आणि जर हत्या झाली असेल तर, आणि जर अशा पद्धतीने जर स्थानिकचेच पोलीस अधिकारी संशयाच्या भोवऱ्यात असतील, ज्यांच्यावर आरोप आहे त्यांचा हवाला देत त्यांनी सांगितलेलं व्हॉट्सअप चॅट जाहीर पत्रकार परिषदेत दाखवत जर मांडलं जात असेल तर ते किती खरं धरायचं? त्यामुळे हा फार फारच महत्वाचा आणि भक्कम पुरावा. याच्यातला मी हस्ताक्षराचाही आता एक्सपर्टीज रिपोर्ट मागवलाय, तो मला दोन दिवसात मिळेल. अर्थात पोलीस करतील, मी नाही म्हणत नाही, पोलीस करतील त्यांचं काम, पण मला असं वाटतंय की मी फार कायदेशीर पद्धतीने जावं आणि एक एक मुद्दा फार काळजीने मांडावा, फार अभ्यासाने मांडावा. हे का मांडावं? कारण मी मघाशी तिच्या घरच्यांनाही बोलायचा प्रयत्न केला. एवढी साधी माणसं आहेत, ऊसतोड कामगाराचं लेकरू आहे, ऊसतोड कामगारांच्या जीवावर फार राजकारण होतं, मतं मिळवली जातात, पण ऊसतोड कामगाराच्या लेकराबद्दल एक अत्यंत कायदेशीर आणि एक अत्यंत शिस्तबद्ध एका व्यवस्थित तपासाच्या योग्य दिशेने जाणारी रेषा कुणीतरी मांडण्याची गरज आहे. तो प्रयत्न इथं करते. त्याच्यानंतर मी आत्ताही संपदाची बहीण आणि संपदाचा भाऊ, भावाचा मला कॉन्टॅक्ट झाला नाही, बहिणीचा कॉन्टॅक्ट झाला, मी त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न केला आणि म्हटलं तुम्ही काहीतरी टायमिंगच्या बद्दल बोलत आहात, हे टायमिंगचा काय विषय आहे? तर साधारणतः घटना घडली त्या दिवशी खूप उशिरा तिची बहीण फोन करते आणि तो फोन पोलीस उचलतात आणि पोलीस सांगतात की तिला वाटतं की आपल्या बहिणीचा फोन चोरीला गेलाय का. ती म्हणते कोण बोलताय, आणि तिकडून सांगितलं जातंय की आम्ही पोलीस बोलतोय, तुमच्याकडे कसा काय फोन, तर तुमच्या बहिणीने सुसाईड केलंय. कसं शक्य आहे? आणि मग ते टायमिंग सांगतात की तुमच्या बहिणीने सुसाईड केलेलं आहे, कधी झालंय, तर ते सांगतात की नाही हे सात वाजताच झालेलं आहे, संध्याकाळीच झालेलं आहे हे. पण त्या दिवशी तिने बहिणीने एक स्टेटस ठेवलेला होता व्हॉट्सअपला आणि तो स्टेटस अकरा वाजून सहा मिनिट सेकंदांनी सहा मिनिट सॉरी संपदाने लाईक केलेला आहे. तर तिच्या मोबाईलवरचा हा स्क्रीनशॉट आहे दादा हो. आता जर ती तिचा मृत्यू जर आधीच तुम्ही दाखवत असाल तर नंतर अकरा वाजता ती हा व्हॉट्सअप स्टेटस लाईक कसा काय करते? वेळा चुकतायत का? पोलीस काही लपवायचा प्रयत्न करतायत का? आणि म्हणून आमचा पोलिसांवर संशय आहे आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे, कारण मी का ही केस सांगितली आपल्याला, मी अश्विनी बिद्रेची केस यासाठीच सांगितली की आरोप अभय कुमार अभय कुरुंदकर हा पोलीस ऑफिसर होता आणि पोलीस ऑफिसरवर आरोप होता, याही प्रकरणात पोलिसांवर आरोप आहे. आणि त्यामुळे हे जे छोटे छोटे बारकावे आहेत हे छोटे छोटे बारकावे लक्षात आणून दिले पाहिजेत. आणि ज्यांच्यावर संशय आहे, ज्यांच्यावर आरोप आहे, जे आमच्या नजरेत संशयित आहेत अशाच लोकांवर तुम्ही तपास सोपवू नये. हा तपास माननीय उच्च न्यायालयाने उच्चस्तरीय समितीकडे सोपवावा. राहिला प्रश्न माझ्यावरच्या बदनामीच्या काय त्यांच्या नोटिशी बिटिशीचा, त्याला उत्तर द्यायला मस्त खंबीर आहे मी, ते नंतर बघता येईल, त्याचं काय एवढं नाही. हे काय कोण काय माणसं कोण हाडं हागणारी असते होय, काय करते तेवढं भांडलं तर कोणीतरी उभं तर राहिलं पाहिजे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. आणि एक सरते शेवटी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातनं मला संपदाच्या आई वडिलांना एक अपील करायचे, फार कळकळीचं, त्यांची लेक म्हणून. मी खूप साऱ्या इंटरव्ह्यूमध्ये तिच्या वडिलांना तोंडाला फडकं बांधून इंटरव्ह्यू देताना बघितलं. काका, हे सगळे पुरावे बघितल्यावर तुम्हाला तोंडाला फडकं बांधायची गरज नाही. तुमचं लेकरू निष्पाप आहे, निष्कलंक आहे. तुमच्यावर ज्या पद्धतीने एक मॉरल प्रेशर तयार केलं जातंय आणि तुमची सायकोलॉजी डी किंवा तुम्हाला डिमॉरलाइज करण्याचा प्रयत्न केला जातोय, चीफ मिनिस्टर माननीय मुख्यमंत्री यांनी या राज्याला कल्याणकारी राज्य बनवण्यासाठी अहोरात्र मेहनत घ्यावी, माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत.
परंतु माननीय मुख्यमंत्र्यांनी न्यायाधीशाच्या खुर्चीत बसू नये, तो त्यांचा जॉब नाही. आणि जर तो त्यांचा जॉब आहे असं त्यांना वाटत असेल तर मग पोलीस स्टेशन आणि कोर्ट याचा फार्स कशाला करताय? बंद करून टाका सगळं. नाही तर बोर्ड लावा तुमच्या ऑफिसच्या बाहेर, येथे क्लीन चिट वाटून मिळतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोर्ड लावावा आपल्या कार्यालयाच्या बाहेर, येथे क्लीन चिट वाटून मिळतील. त्यांनी नाही क्लीन चिट द्यायची. आणि मी त्यांच्याबद्दल अजून एक गमतीदार गोष्ट सांगते. नंदकुमार ननावरेचा व्हिडिओ जो मी दाखवला परवाच्या प्रेसमध्ये, त्याच्यामध्ये रणजित सिंग नाईक निंबाळकर असं ते म्हणाले. ठीक आहे, मयत व्यक्ती म्हणते की रणजित सिंग नाईक निंबाळकर, यावर मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण दिलं की म्हणाले त्यात खासदार कुठं लावलेलं आहे, फक्त रणजित सिंग निंबाळकरच म्हटलंय. फार विशेष आहे, खासदार कुठं म्हटलेलं आहे. आणि नाईक निंबाळकर काय म्हणाले, आमच्या आमच्या गावात चौतीस रणजित सिंग निंबाळकर आहेत. तर निंबाळकरांना माझा प्रश्न आहे, त्यांच्या वकिलांना प्रश्न आहे, त्यांचे वकील कॉप्या करून पास झालेले नाहीत, ते हुशार आहेत अशी माझी धारणा आहे, माझा विश्वास आहे की ते अत्यंत विद्वान आहेत. माझा त्यांना प्रश्न आहे की जर तुम्हाला असं वाटतंय की चौतीस नाईक निंबाळकर, रणजित नाईक निंबाळकर फलटणमध्ये आहेत, तर ते तेहतीस कोण आहेत दुसरे, की ज्यांच्याकडे नागटिळक आणि शिंदे नावाचे पीए आहेत? लॉजिकचा प्रश्न आहे दादा, काय चुकीचं बोलते का? ते तेहतीस कोण आहेत ज्यांच्याकडे शिंदे आणि नागटिळक नावाचे पीए आहेत? कारण पीए ठेवण्या इतकी